नमस्कार, Namratas Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण जो नाश्ता बनवणार आहोत तो सर्व ठिकाणी आपल्याला उपयुक्त होणार आहे, डब्यासाठी म्हणा किंवा ट्रॅव्हलिंगसाठी म्हणा. तर ते आहे बेसनची खरमापुरी. त्यासाठी इथे मी एक वाटी बेसन घेतलेलं आहे. नॉर्मल बेसन आहे जे आपण घरी भजी वगैरे करायला वापरतो तो. त्याच्यात 2 टेबलस्पून मी तांदळाचं पीठ घातलेलं आहे, थोडीशी हिंग घातलेली आहे आणि ह्याच्यात आपल्याला घालायचं आहे लाल मिरची पावडर. तुम्ही कुठलीही घालू शकता जे तुम्ही वापरत असाल ती. आणि पाव टेबलस्पून घातलेलं आहे भाजलेली जिऱ्याची पावडर आणि चवीप्रमाणे आपल्याला मीठ घालायचं आहे आणि 1 टेबलस्पून तेल घालूया. तेल घातल्याने त्याला चांगलं असं मोण येणार आहे. ते सर्व चांगलं आपण मिक्स करून घेऊया. आणि हे काही नाही, स्पूनमध्ये थोडंसं पीठ उरलेलं ते मी घेतलेलं आहे. आता थोडं थोडं पाणी घालून आपण हे पीठ मळून घेऊया. जास्त पातळ किंवा जास्त घट्ट नाही मळायचं आहे. आणि पोलपीठावर थोडंसं सुक्कं पीठ घातलेलं आहे तांदळाचं, कारण बेसन नाही तर चिटकून जाईल पोलपीठाला. आणि ह्याची आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे, पातळ लाटायची आहे, कारण आपल्याला पुरी नाही करायची, क्रिस्पी पुरी अशी जी नाश्त्याला आपण डब्यात भरून ठेवू शकतो तशी बनवायची आहे. आता हा नाश्ता इतका छान आहे चवीला, ट्रॅव्हलिंगला तर चांगलं 3-4 दिवस टिकतं हे. ट्रॅव्हलिंगला जाताना आपण हे बनवून घेऊन जाऊ शकतो आणि इतर वेळेस चहासोबत किंवा मुलांना डब्यातही देऊ शकतो. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा व आपला चॅनल Namratas Kitchen याला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आता तुमच्याकडे रिंग असेल अशी कटर तर ते घ्या किंवा कुठल्याही असं बॉटलचं झाकण घ्या आणि गोल गोल कट करून घ्या. आता याला आपल्याला सुरीने थोडंसं वरून कट द्यायचे आहेत, कारण आपल्याला पाणीपुरीसारखी अशी फुगलेली पुरी नाही करायची आहे, आपल्याला कडक करायची आहे. आणि आपण जर वरून कट नाही दिलं तर ती फुगतील आणि एकदम मऊ होतील पुऱ्या, म्हणून आपण असं सुरीने कट देऊया, त्याच्याने ते चांगले कडक आणि क्रिस्पी राहतील. हे सर्व असं करून घेऊया. मी छोटेवाले बनवलेले आहेत, तुम्ही थोडे मोठेही बनवू शकता. मी असं शेवटी नंतर 2-3 असे मोठे केलेले आहेत, तळून घेतलेत तसे. व तेल गरम झालेले आहे, स्लो गॅसवर आपण हे तळून घेऊया आणि चांगलं असं एकदम क्रिस्पी आणि गुलाबीसारखं झाल्यावर काढून घेऊया. गुलाबी नाही, गोल्डन झाल्यासारखे. छान असं तळून घ्यायचे. जितकं तुम्ही स्लोवर तळणार ना चांगले क्रिस्पी आणि कुरकुरीत होतील. आता हे दुसऱ्या बाजूने चांगले आपल्याला असेच तळून घ्यायचे. मग छान सर्व तळून झालेले आहेत, त्याला काढून घेऊया. तर तुम्हाला आयत्या वेळेस चहाला वगैरे काही खायचं असेल तर तुम्ही हे बनवून ठेवू शकता डब्यात भरून. कोण पाहुणे वगैरे आले त्यांनाही आपण हे सर्व करू शकतो. आणि मैदा वगैरे काहीच नाही आहे, साधं आपलं चण्याचं पीठ आणि तांदळाचं पीठ आहे. आणि छान असे क्रिस्पी झाले. तुम्ही आवाज बघा, एकदम नॅचरल आवाज आहे हे.